ना हाँ. एक ग्लास निर हा हा असे असं निरज मस्तच असतो दर्शन साहेबांना विचार ते कायम इकडे येतात अच्छा प्यायला तेच नाही येत ते आपल्या सुनेला पण घेऊन येतात अच्छा अच्छा अजून दर्शन साहेब मधला बोला स्केट मधला आता बर वाटल आशामध्ये एवढं गरम झालं ना का ऊन तापलं माहिती अरे कबर होणार पैसे कसले पैसे तुझ्या बापाने माझ्या बापाकडे तुझ्या आईच्या बालकपणासाठी काही पैसे उधारी घेतले ते अच्छा <laughs> हो मला काय आठवत नाही आता बसाऱ्या गटा गटा इथे प्यालच नाही निरा त्याचं पैसे दे मला दहा रुपये दे मोकल होत एकावर पूज्य दहा दहा रुपये दे न मोकल होत ऍक्च्युली माड पैसे नाही तो सॉरी मी नंतर देऊ पैसे नंतरला नंतर अंतर इकडे पैसे दिल्याशिवाय मी तुला सोडणार नाही करून आणि मी पळून गेलो तर मग तुला काय वाटतं पुढचं आठ मिनिट माझ्याकडे एकट्यानेच किट व्हाय नाही मी थांबतो दहा रुपये माफ केले जा नाही नाही ना, मी नाही कोणाचे पैसे ठेवत मी पैसे मी पैसे देणार एक काम करा हे घड्याळ बघा घड्याचं काय हे माझं फार मोलाचं घड्याळ आहे तुम्ही ठेवा तुम्ही ठेवा दोन हजार दहा रुपये किंमत आहे याची एक काम करा दहा रुपये निराचे कट करा आणि वरचे दोन हजार मला द्या ये परफेक्ट बोलले सर एकदम करेक्ट बोलले सर रे 2000 मला ए 2000 रुपये घे थैंक यू हां ये आता घड्याळ मानजे जाय ना एक्चुअली मना ये घड्याळ घ्यायचंच होतं पैसे मिळालं ना तुम्हाला हो oh, <laughs> बोलन तुला पैसे मिळले सो तुला सोडणार नाही म्हणून oh. ah, <laughs> आता या आनंदात एक निरापाजा ना मला वाटतं ना रे वसरे थैंक यू का बरं थँक्यू हे घ्या पैसे घ्या हे काय निरतो पैसे घ्या दहा रुपये घ्या आणि एकोणीशे नव्वद रुपये मला परत द्या तू बसरी दहा रुपये आता एकोणीशे नव्वद रुपये आणू मी नाही घेऊ फिरी देऊन टाकल तुला ना मी कोणाचं फुकट खाते सुट्ट्या नाही कुठून आणू मी सुट्टे तुम्ही ही घड घेतलं ना माझ्या म्हणजे दोन हजार दहा रुपये किंमत होते बरोबर आता ते तुम्हाला दिलं सेकंड हँड झाला ना म्हणजे अर्धी किंमत झाली त्याच्यात म्हणजे एक हजार पाच रुपये तुम्ही काम करा त्याला ते दहा रुपये कट करा आणि नऊशे पंच्याण्णव आणि हे घड्या मला परत द्या ऍक्च्युली नऊशे पंच्याण्णव रुपये माझे घरी सुट्टे नाही आहेत मी पाचशे पाचशे हजार रुपये देतो तुम्ही पाचशे रुपये द्या मी कुठून सगळे पैसे दिले तुम्हाला पाच रुपये लॉस होईल रुपये दे म्हणा मला विचार करा आहे ना मला थँक्यू निरा कसा आहे दहा रुपये म्हणजे मी अर्धा प्यालो पाच रुपयाचं पेलो मी आता पाच रुपयाचं उरलं आहे ना तुम्ही पॅन हिशोब क्लिअर करून टाका <laughs> क्लिअर करून टाका म्हणजे पाच रुपये आपण फिटोस है ना हे पाहत आहे थँक्यू जायला <laughs> कौर टेन्शन हा हातीच ना, मन ना। <laughs> अरे जायला सुटत आहे का नाही अरे जाम सुस्त रे तू अरे जाम भारी माणूस आहे तू आ थँक्यू यू थँक यू बाला थँक्यू बरं वाटलं ना एकदम बरं वाटलं या आनंदात एक निरा आहे ना मला देव हा द्या मस्त निरा हे थँक्यू अरे का बरं वाटत थँक्यू चला येतो ए काय कुठे चालून पैसे कोण देणार निर्याचे तू फ्री दिली तर मला आता कधी बोललो अरे मी बोललो रे मी तुला फ्री देतो म्हणून जाला मागाशी तुला देतो नाही नाही म्हणजे त्यांना मला फुकट नाही पाहिजे मला पैसे देणार आणि आता काय हे पैसे करा काय तुम्ही गरीब वाला गंडवत हे दे, दे पाहिजे हे का हे हजार रुपये घ्या दहा रुपये कट करा आणि वरचे सुट्टे पैसे मला द्या पैसे सुट्टे पैसे नाहीत माझ्याकडे अरे तर मी किती ऍडजस्ट करू सुट्ट्या पैसे मी काय करू एक काम करा हे घड्याळ घ्या हे घड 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 घ्या एक मिनिट घड घ्या हा, हा? येते दहा रुपये कट कर करा ना बाकीचे पैसे मला परत द्या सुट्टी कुठे आहेत पैसे माझ्याकडे मी काय घड्या दिला ना अच्छा हा एक मिनिट हा पाचशे रुपये आहेत माझ्याकडे सुट्ट्या पाचशे कसं काय तुमच्या घरी हे घडायला होतं हा फर्स्ट आहे हा तुम्ही माझ्याकडे दिलं हा सेकंड हँड हा हे मी तुम्हाला परत देणार थर्ड हँड हे थर्ड नाही आता असं थर्ड हँड काय नसतं जाते अँटिक पीस म्हणजे अँटिक पीस ची किंमत खूप जास्त असते आता ह्या घड्याची किंमत एक हजार पाच रुपये नाही राहिली पाच पट वाढली म्हणजे एक हजार पाच मल्टिपल पाच पाच हजार पंचवीस रुपये किंमत झाली याची लगेच म्हणजे वाढले अरे म्हणजे काय तुम्ही अजून काही दिवस ठेवा नंतर विका इतके पैसे येतील ना तुम्ही स्वतःच दु, दुकान का अख्खा मॉल काढाला शपथ <laughs> तू करोडपती वाल तुम्ही माझे मॉल होणार अरे म्हणजे काय या मॉल मध्ये मी ते हे निराविक्री केंद्र विकू शकतो तिकडे दळवदरी झाला नाही बरोबर आहे म्हणजे तुम्ही कुठे तुमचा माल तुम्ही कुठे विकू शकता एक एक मला निराधन अजून बरोबर थँक्यू ह्याचे पण रुपये कट करा आणि पाच हजार पाच रुपये द्या मला पाच हजार पाच हजार पंधरा होते ना हाँ हाँ था था कट झाले आता ह्याचे दहा रुपये कट पाच हजार पाच हे घ्या पण पाच रुपये नाही माझ्या इकडे सुट्टी ते ऍडजस्ट करून घ्या ना तुम्ही असं कसं ऍडजस्ट करा येडा समजला मला तुम्ही मग तुम्ही ऍडजस्ट केलं माझ्या अर्धी निरा प्याला तुम्ही पाच रुपयासाठी मी ठीक आहे ना मी तुम्हाला अर्धी निरा देतो तुम्ही माझं पोट भरले मला पाच रुपये द्या तुम्ही निरा नाही नाही मला नको माझं मला पाच रुपये नाही नाही मला पाच रुपये पाहिजेत अरे पैसे द्या परत मला अरे करोडो रुपयाच्या घर अँटी पैसे मी कसं देऊ तुला आता अँटीक नाही राहिलं ते अँटीक मागाशी होता आता अँटीक जास्त जुनं झालं की नाही की भांगार होऊन जातं ते पाच रुपये किंमत आहे जास्तीत जास्त त्याची फक्त पाच रुपये काय घेणार नाही बघा म्हणजे ते आता मॉल नाही होणार माझा मॉल बिल काय नाही ते करोड रुपये गेले गेले पैसे तुमचे पाच रुपये भाव आहे तोपर्यंत द्या मला मला नको आहे तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी घेतो बाकी काय नाही थँक्यू थँक्यू

बरं वाटलं हा हा आय थँक्यू थँक्यू थँक यू मस्त मस्त अरे मस्त निरा तुम्ही थँक्यू म्हणजे खरं सांगतो तुम्हाला अजून देव माणसं कुठे भेटत नाही म्हणजे काय धंदा मस्त आपला एक मिनिट म्हणजे सगळं निरा यो पिऊन गेला नाही सगळे पैसे घेऊन गेला नाही जास्त घड्याल घेऊन गेला म्हणजे माझ्या हाताला कळच नाही जास्त परत घडवला या वाऱ्यात छान